रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्री गजानन महाराज प्रगट दिन यावर्षी तेरा फेब्रुवारीला आहे व सध्या श्री गजानन महाराज प्रगटोत्सव आपण साजरा करत आहोत. अंदाजे चार महिन्यांपूर्वी आमच्या संघाला स्वरांजली कलावृंद चिंचवड पुणे ह्या संघाबरोबर श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथे भजन सेवा सादर करण्याचे परमभाग्य आम्हाला लाभले, त्याबद्दल त्यांचे आभार. त्याच भजन प्रस्तुतीमध्ये सादर केलेल्या काही गीतांची एक स्वरमाला आज आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
निश्चिंत विश्राम चित्तास यावा, श्री गजाननाचा आठव व्हावा. जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी. चला जाऊ चला चला जाऊ चला विठू सावळा, तेथे पाहू विठू सावळा, चला पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, पंढरीला हो पंढरीला.
जय जयकार, जय जयकार. जय कोट जय कोट जय मल्हार, जय कोट जय कोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, जय कोट जय कोट जय मल्हार, जय कोट. या करे पठारावरी, करे पठारावरी नांदतो देव मल्हारी, या करे पठारावरी नांदतो देव मल्हारी. मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, जय कोट जय कोट जय मल्हार, जय कोट जय कोट जय मल्हार. गळा सदाचा लाख पायरी, सुवर्ण मंडित तिथे साजरी, गळा सत्याचा लाख चैतन्याची प्रभा गोजरी, चैतन्याची प्रभा गोजरी, भक्तरी भक्तावरी या कर.
तुळजापूरच्या भवानी आई. अंबा माता की जय.